Rashtrawadi Congress Ajit Pawar गटाचे राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी शशांक हगवणे वयवर्ष 23 यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. मुळशी तालुक्यातील भुकुम येथे शुक्रवारी दिनांक 16 मे दुपारी 4:30च्या सुमारास ही घटना घडली आहे. सासरच्या मंडळींनी हुंड्यासाठी मानसिक शारीरिक छळ करून क्रूर वागणूक दिल्यानेच वैष्णवी यांनी आत्महत्या केल्याची तक्रार पोलिसात करण्यात आली आहे. शुक्रवारी 16 मे रोजी दुपारी 4:30च्या सुमारास वैष्णवी शशांक हगवणे वयवर्ष 23 हिने बेडरूमचा दरवाजा आतून बंद करून गळफास घेतला. यामध्ये तिचा मृत्यू झालाय. आत्महत्या केलेल्या सुनेच्या आईवडिलांनी सासरच्या मंडळीवर गंभीर आरोप केलाय. हुंड्यासाठी आपल्या लेकीचा छळ सुरू होता, त्यातून तिने आत्महत्या केली असल्याचा आरोप वैष्णवीच्या आई वडिलांनी केलाय. ज्याप्रमाणे हगवणे कुटुंबियांनी घरातील लहान सुनेचा अमानुषपणे छळ केला, त्यामुळे तिने आपलं जीवन संपवलं. अगदी असंच काहीसा मोठ्या सुनेचाही छळ हगवणे कुटुंबियांनी केलाय. नोव्हेंबर 2024 मध्ये हगवणेंच्या मोठ्या सुनेने पौड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली होती. त्याबाबत गुन्हाही दाखल केलाय. सासरे राजेंद्र यांनी कपडे फाटेपर्यंत मारहाण केली आणि मनास लज्जा निर्माण होईल असं कृत्य केलं. मात्र तेव्हाही राजकीय दबावापोटी त्यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. तेव्हाच कठोर कारवाई झाली असती तर कदाचित लहान सून वैष्णवीवर हे टोकाचं पाऊल उचलण्याची वेळ आली नसती. आता एवढं होऊनही अजित पवारांचे पदाधिकारी असलेले सासरे राजेंद्र पोलिसांच्या हाती लागेना झालेत, त्यामुळे संताप व्यक्त केला जात आहे. राजेंद्र तुकाराम हगवणे यांनी मुलीच्या घरच्यांकडून 51 तोळे सोने, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी घेतली. एवढंच नाही तर सणीजवड या ठिकाणी लग्न करून देण्याच्या बोलीवर मुलीशी लग्न करून दिलं, अशी माहिती FIR मधून समोर आली आहे. त्याचबरोबर ते सर्वजण कोणत्याही कारणास्तव वाद घालून तिच्याबरोबर भांडण करत. लग्न झाल्यानंतर साधारण 4-5 महिन्यांनी सासू लता हगवणे यांनी चांदीची भांडी मागितली, ती दिली नाहीत म्हणून त्याचा राग मनात धरून सून वैष्णवीस घालून पाडून बोलून तिच्या चारित्र्यावर संशय घेत सासू लता, नणंद करिश्मा हगवणे, सासरे राजेंद्र हगवणे, दीर सुशील हगवणे यांनी शारीरिक आणि मानसिक त्रास देणं सुरू केलं, अशी माहिती FIR मध्ये देण्यात आली आहे. FIR मध्ये दिलेल्या माहितीनुसार वैष्णवी ऑगस्ट 2023 मध्ये गरोदर असताना याची माहिती पती शशांक याला सांगितली असताना त्याने तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन हे बाळ माझं नाही, दुसऱ्या कोणाचं तरी असेल असं म्हणून पती शशांक आणि सासरच्या लोकांनी तिच्यासोबत भांडण करून तिला मारहाण केली होती. त्यामुळे शशांक याने वैष्णवी हीच जबरदस्तीने शिवीगाळ आणि मारहाण करून माझ्या घरातून चालती हो, नाहीतर मी तुला हाकलून देईल असं म्हणून राहत्या घरातून हाकलून दिले होते. त्यानंतर वैष्णवी माहेरी आल्यानंतर तिच्यासोबत होत असलेल्या छळवणूक आणि हुंड्यासाठी पैशाची मागणी याबाबत माहिती तिच्या आईवडिलांना दिली होती. त्याचबरोबर सासरच्या कुटुंबियांकडून मानसिक त्रास सहन न झाल्यानं दिनांक 27 नोव्हेंबर 2023 रोजी वैष्णवीने जाचाला कंटाळून औषध रेंट पॉइझन जेवणातून खाऊन स्वतःचा जीव संपवण्याचा प्रयत्न केला होता, अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे.
जेव्हा पहिल्यांदा वैष्णवीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता तेव्हा तिला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यामुळे तिचा जीव वाचला होता. तिच्यावरती 4 दिवस उपचार सुरू असताना तिचे सासरचे कोणतेही नातेवाईक तिला बघण्यासाठी देखील दवाखान्यात गेले नाहीत. त्यानंतर वैष्णवीची तब्येत ठीक झाल्यानंतर तिला पुन्हा सासरी पाठवून देण्यात आलं. त्यानंतर साधारण 15 दिवसानंतर तिचा पती शशांक याने वैष्णवीच्या माहेरी जमीन खरेदी करण्यासाठी 2 कोटी रुपयांची मागणी केली. त्यावेळी तिच्या माहेरून पैसे न मिळाल्यानं जावई शशांक यांनी घरी जाऊन वैष्णवी हीच तुझ्या बापाने मला पैसे दिले नाहीत, तुझ्या बापाला काय भीक लागली का, मी तुला काय फुकट पोसणार आहे का, तुझ्या बापाने मला पैसे दिले नाहीत तर मी तुझ्या अख्ख्या खानदानाचा काटाच काढतो असं म्हणत वैष्णवीला धमकी दिली होती. याबाबत वैष्णवीने माहेरी सांगितलं असल्याचा उल्लेख FIR मध्ये आहे. पुण्यातील प्रसिद्ध ससून रुग्णालयात वैष्णवीचे शवविच्छेदन करण्यात आलं आहे. डॉक्टर जयदेव ठाकरे आणि डॉक्टर ताटिया यांच्या अहवालात वैष्णवीचा मृत्यू गळा आवळल्यानं झाल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. तसेच तिच्या शरीरावर अनेक ठिकाणी मारहाणीच्या खुणा आढळल्या आहेत. शरीरावरती रक्त साकाळ्याचे डाग आहेत. अंतर्गत अवयव आणि इतर नमुने रासायनिक तपासणीसाठी राखून ठेवण्यात आलेले आहेत. वैष्णवीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं सांगण्यात येत असलं तरी वैष्णवीच्या अंगावर मारहाणीच्या खुणा आढळल्याने तिची हत्या करण्यात आल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केलाय. पोलिसांनी वैष्णवीच्या हत्येच्या दिशेने तपास करावा अशी मागणी तिच्या कुटुंबियांनी केली आहे.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपेसारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.